महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण व प्रेक्षणीय स्थळ असून येथे पर्यटक वर्षभर भेट देतात. ब्रिटिश काळापासून महाबळेश्वराला लाभलेला उत्कृष्ट गिरिस्थान हा लौकिक आजही कायम आहे. समुद्रसपाटीपासून एक हजार तीनशे बहात्तर मीटर उंचीवर पश्चिम घाटांच्या रांगेत वसलेले महाबळेश्वर हे थंड हवेचे व सहलीचे निसर्गरम्य ठिकाण आहे. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे ठिकाण आहे. हे अतिशय थंड हवेचे ठिकाण आहे. महाबळेश्वर हे सुंदर पर्यटन स्थळ आहे. महाबळेश्वर शहराचे नाव भगवान शिव महाबली वरून आले. जुने महाबळेश्वर येथे स्थित मंदिर क्षेत्र महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. रुद्राक्षाच्या रूपात लिंग असलेले हे जगातील एकमेव मंदिर असल्याने या मंदिराला खूप धार्मिक महत्त्व आहे. सहा फूट लांब स्वयंभू स्वयं उत्पन्न झालेले शिवलिंग जे महालिंगम म्हणून ओळखले जाते, हजारो वर्षे जुने आहे. महाबळेश्वरमधील प्रमुख प्रेक्षणीय स्थळे म्हणजे Elephant's Head Point, Chinaman's Falls, Dhobi धबधबा. श्री क्षेत्र महाबळेश्वर या ठिकाणी अनेक धार्मिक स्थळे आहेत. तसेच तेराव्या शतकातील सर्वात जुने कृष्णाबाई मंदिर आहे. महाबळेश्वर त्याच्या स्ट्रॉबेरीसाठी जगप्रसिद्ध आहे. तसेच महाबळेश्वर हे शेत ताज्या स्ट्रॉबेरी आणि रास्पबेरी यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. तसेच आपण जेली, मध, जाम आणि बरेच काही विकत घेऊ शकता.